आपल्या सर्वांच्या जशा भुका वाढत जातात तशा मी पण हळूहळू शंभरशे, दोनशे, मग तीनशे, मग चारशे असे करत दररोजची दररोज ते पैसे प्रॉफिट करायचो आणि ते पैसे मग खर्च व्हायचे. ते सर्किट लागणार हे माहिती होतं म्हणून मी ऑर्डर्स प्लेस करत होतो की पुढच्या पाच टक्क्यासाठी मी प्रॉफिट त्याच्यातनं जनरेट करेल आणि बाहेर होईल. आणि मग शेवट मी डिस्परेट झालो आणि मी मार्केट रेटपेक्षा जास्त रेटमध्ये बाय करायला ऑर्डर टाकली. शेवटच्या क्षणी तो मी छप्पन्न हजाराच्या लॉसमध्ये मी दोन तासामध्ये बुक करावा लागला आणि मग त्या ठिकाणी मी माझं पूर्णपणे trading हे बंद केलं. की जे आपण दोनशे, पाचशे, हजार भेटत होते त्याच्यात का समाधान नाही म्हटलं. त्यावेळेला मला लक्षात आलं की प्रत्येक व्यक्ती ही आयुष्यामध्ये कुठेतरी एक स्वतःला एक्स्ट्रा मिळण्याच्या प्रयत्नामध्ये जे हातामध्ये आहे ना ते घालण्याचा प्रयत्न करते. नमस्कार, मी अशोक गंगाधर पाडळे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातली जी जर्नी आहे की कसा एक मेडिकलमध्ये काम करणारा मुलगा ते आज चारशे लोकांना किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोकांना शेअर मार्केटमध्ये सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणारी कंपनी कशा पद्धतीनं तयार केली याची जर्नी तुमच्याशी शेअर करायला आज मी आलो आहे. तर माझं बालपण हे पाथर्डी तालुक्यात, अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात एक छोट्याशा खेडेगावात गेलं की ज्याच्यामध्ये माझे आईवडील हे शेतकरी होते. कशी त्यांची एक शेतामध्ये काम करताना, आयुष्यात जगताना कशी त्यांची ओढाताण होत होती, या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर मी एक शिक्षणाकडे जास्त ॲप्रोच दिला, जास्त लक्ष दिलं आणि त्याच्यामध्ये जास्त स्टडी करत राहिलो. आणि त्याचा फायदा मला असा झाला की मला जे लोकांना विषय हे टफ जातात, अवघड जातात, ते विषय मला सोपे जायला लागले, जसे की इंग्लिश असेल किंवा गणित असेल. आणि दहावीला चांगला अभ्यास केला, त्याचा फायदा मला चांगला झाला. आणि नंतर मग मी एका मेडिकलमध्ये काम करायला गेलो. काम करायला गेल्यानंतर मला त्याच्याविषयी, सायन्सविषयी किंवा मेडिसिन्सविषयी एक आपुलकी आणि आवड निर्माण झाली. ते झाल्यानंतर मग दहावी झाली, बारा अकरावी बारावीला सायन्सला ॲडमिशन घेतलं आणि त्याच्यामध्ये पण चांगल्या प्रकारे मार्क पडाले. पण त्यावेळेला मुलांचं जो कल आहे तो एक शिक शिक्षक बनण्याकडे किंवा एक डी एड या फॅकल्टीकडे जास्त होता. घरच्यांकडून मला सुद्धा त्याच्याविषयी फोर फोर्स जास्त होता की तू डी एड कर. मग मी भरपूर संस्थांमध्ये फॉर्म्स फिल केले, परंतु माझ्या मनातून मला वाटत होतं की मला डी एडकडे जायचं नाही आहे, काहीतरी वेगळं करायचं आहे. आणि त्या सिच्युएशनमध्ये मग मी घरच्यांना थोडंसं माझी तयार करून सगळ्या गोष्टी करून सायन्सला आणि फार्मसी साईडला ॲडमिशन घेतलं. फार्मसीला ॲडमिशन घेतलं, फार्मसी कंप्लीट झालं.
पण फार्मसी कंप्लीट केल्यानंतर माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला की आता फार्मसी झाल्यानंतर करायचं काय? जर मला मेडिकल स्टोअर टाकायचं आहे, एखादं स्टोअर स्टार्ट करायचं आहे, तर कमीत कमी पाच लाख रुपये, दहा लाख रुपये ही गुंतवणूक करावं लागेल स्टार्टिंग फेजमध्ये. आणि जे की माझ्यासाठी आणि माझ्या मनाला पटत नव्हतं की माझ्या आईवडिलांनी एवढा संघर्ष केला आहे आणि याच्यातून मी जर असे दहा लाख रुपये गुंतवले आणि त्याच्यातून business कसा होईल, काय होईल, काही माहिती नव्हतं. सो त्याच्यामुळे मग मी जॉब करण्याचा निर्णय घेतला. जॉब करण्यासाठी मग मी जर पाथर्डीसारख्या ठिकाणी जॉब केला असता तर कदाचित तिथे मला पेमेंट कमी मिळालं असतं. म्हणून मग मी ठरवलं की मी मेट्रो सिटीमध्ये किंवा आणखी पुढच्या सिटीमध्ये जॉबसाठी जाईल. आणि मग मी जहांगीर हॉस्पिटल पुण्यामध्ये जे की नावाजलेलं आहे त्या ठिकाणी जॉब केला. तिथे जॉब केल्यानंतर एक दोन वर्ष जॉब केल्यानंतर घरच्या परिस्थितीमुळे किंवा आईवडिलांकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून मग मी अहमदनगरला गेलो आणि त्या ठिकाणी जॉब करायला स्टार्ट केला. तिथे मी जवळजवळ चौदा वर्ष जॉब केला त्या ठिकाणी. आणि तो जॉब करत असताना मला असं जाणवलं की ह्या सगळ्यामध्ये जे पेमेंट मला मिळतंय त्याच्यामध्ये लाईफ सर्व्हायव्हिंग करायला प्रॉब्लेम्स आहेत, याच्यामध्ये आपण आपल्या घरच्यांचं आयुष्य नाही काढू शकणार. मग मी थोडासा वेगळा विचार करायला सुरुवात केली की जसं की मी ह्याच इन्कम चालू असताना वेगळं काहीतरी करू शकतो का, की ज्याच्यामध्ये पार्ट टाईममध्ये म्हणा किंवा काहीतरी वेगळं केल्यानंतर मला आणखी आणखी अर्निंग सोर्स मिळेल. त्यावेळेला माझा एक मित्र होता की ज्याने सी ए कंप्लीट केलेलं होतं. तो मला म्हणाला की तू शेअर मार्केटकडे का नाही ट्राय करत. आणि त्या सिच्युएशनमध्ये मला एक महिन्याचा दोन महिन्याचं पेमेंट माझ्याकडे शिल्लक राहत होतं, जे मी बँकेमध्येच ठेवत होतो, त्याच्यातनं काही रिटर्न्स मला मिळतही नव्हते. मग ती इन्व्हेस्टमेंट मी तशीच्या तशी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. आणि इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर सुरुवातीला काय दोन हजार दहा सालची गोष्ट आहे ती, त्यावेळेला मला एवढं काही त्याच्याविषयी जास्त काही माहिती नव्हतं, परंतु फक्त काही चांगल्या नावाजलेल्या कंपन्यांमध्ये पैसे गुंतवले आणि महिन्यानंतर त्या गुंतवलेल्या अमाऊंटला मला पाचशे रुपये रिटर्न मिळालं. मला ते वेगळं वाटलं की आपण काहीच न करता पाचशे रुपये आपल्याला मिळाले, तर आपण फक्त पैसे गुंतवले. आपण जर याच्याविषयी थोडासा अभ्यास केला, थोडासा स्टडी केला तर कदाचित आपल्याला याच्यामध्ये जास्त फायदा होऊ शकतो. मग त्यावेळेला मला हळूहळू त्याच्याविषयी क्युरियोसिटी निर्माण झाली. जॉब तर चालूच होता, पण रात्री वगैरे जागून मग त्याच्याविषयी माहिती घेणं सुरुवात केली. त्याच्यामध्ये मला लक्षात आलं की याच्यामध्ये आजच शेअर खरेदी करून आजच विकता पण येतात. त्यालाच आपण इंट्राडे असं म्हणतो, की आपण इंट्राडेमध्ये शेअर्स खरेदी करतो सकाळी आणि सव्वा तीनच्या नंतर आपल्याला ते स्क्वेअर ऑफ करायचे असतात. ते मला कळाल्यानंतर मग मी त्या इन्व्हेस्टमेंटमधला काही पार्ट हा असा केला की जो मी इंट्राडेसाठी यूज करायला लागलो. की तिथं असं होतं की दहा हजार रुपये आपण गुंतवले की आपल्याला एक लाख रुपयापर्यंतचे शेअर खरेदी करता यायचे मार्जिन मनीवरती. आणि मग तिथे मला शंभर रुपये जरी मिळाले तरी मला ते खूप वाटायचे, कारण मला अगोदरच मी एकतर एकदम इकॉनॉमिकली सेक्टरमधून आलेलो किंवा घरातून आलेलो आणि तिथे मला कमी पगार, त्याच्यात मला शंभर रुपये दिवसाला मिळतात, ते कॅल्क्युलेशन केलं तरी पगारा एवढं कॅल्क्युलेशन ऑब्व्हियसली मला तेवढं डबल पैसा मिळत होता. मग हळूहळू मी पण माणूसच आहे, सो आपल्या सर्वांच्या जशा भुका वाढत जातात तशा मी पण हळूहळू शंभरशे, दोनशे, मग तीनशे, मग चारशे असे करत दररोजची दररोज ते पैसे प्रॉफिट करायचो आणि ते पैसे मग खर्च व्हायचे खर्च व्हायचे परंतु त्याचं काहीतरी माझा जो पेमेंट आहे ते साईडला पडायला लागला आणखी, मग ते अजून इन्व्हेस्ट वाढायला, म्हणजे माझी इन्व्हेस्टमेंट वाढायला लागली त्या कंडिशनमध्ये. असं करत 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 दोन तीन वर्ष निघून गेले. <clears throat> परंतु एक दिवस अचानकच मी सकाळी दहा वाजता शेअर मार्केट स्टार्ट केलं टर्मिनल, आणि एक न्यूज आली एका कंपनीविषयी. ती कंपनीसाठी ती न्यूज खूप चांगली होती. त्या दिवशी तो शेअर बारा टक्के ते पंधरा टक्के वरती गेला. पंधरा टक्के वरती गेल्यानंतर आणखी पाच टक्के वर गेल्यानंतर त्याला सर्किट लागणार होतं. ते सर्किट लागणार हे माहिती होतं, म्हणून मी ऑर्डर्स प्लेस करत होतो की पुढच्या पाच टक्क्यासाठी मी प्रॉफिट त्याच्यातनं जनरेट करेल आणि बाहेर होईल, विदिन हाफ अन आवर मी बाहेर पडेल. पण त्या सिच्युएशनमध्ये मला ऑर्डर्स मी प्लेस करतोय, परंतु ऑर्डर्स माझ्या प्लेस झाल्या नाही. आणि मग शेवट मी डिस्परेट झालो आणि मी मार्केट रेटपेक्षा जास्त रेटमध्ये बाय करायला ऑर्डर टाकली. ती ऑर्डर बाय झाली माझी, ते फ्युचर होतं, म्हणजे फ्युचरची ट्रेडिंग म्हणजे ती एकदमच खूपच मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉफिट अँड लॉस दोन्ही पण त्याच्यामध्ये येतात. त्याच्यामध्ये माझी ऑर्डर बाय झाल्यानंतर पुढच्या दोन मिनिटानंतर मला पाच हजार रुपये प्रॉफिट दिसलं. मला ते बुक करायचं होतं, परंतु सडन तिथून जे ड्रॉप आला तर माझ्या समोर मला वीस हजार रुपये लॉस दिसायला लागला. त्या वीस हजार रुपयाचा लॉस पंचवीस झाला. मी ठरवलं की आता हा वीस आल्यावरती मी बुक करेल, तो तीस झाला. तो असा ड्रॅग होतच चालला होता आणि मला काहीच कळत नव्हतं, because this is the first time in my life की एवढा मोठा लॉस समोर दिसतोय, जो की चार महिन्याचं पाच महिन्याचं पेमेंट आपलं एकाच वेळी जातंय, समोर दिसतंय. परंतु माणसाची आशा असते की नाही आता वर जाईल, मग वर जाईल. आणि तसं करत करत मी दोन तास त्या ठिकाणी वेट केलं. शेवटच्या क्षणी तो मी छप्पन्न हजाराच्या लॉसमध्ये मी दोन तासामध्ये बुक करावा लागला आणि मग त्या ठिकाणी मी माझं पूर्णपणे ट्रेडिंग हे बंद केलं. पुढचे कितीतरी दिवस मी त्या धक्क्यातनं बाहेर नव्हतो आलेलो की आपण एवढं कष्ट करतोय, एवढ्या सगळ्या गोष्टी करतोय, घरची अशी परिस्थिती आणि याच्यामध्ये असं आपण का वागलो, असं आपण का केलं, जे आपण दोनशे पाचशे हजार भेटत होते त्याच्यात का समाधान नाही वाटलं. त्यावेळेला मला लक्षात आलं की प्रत्येक व्यक्ती ही आयुष्यामध्ये कुठेतरी एक स्वतःला एक्स्ट्रा मिळण्याच्या प्रयत्नामध्ये जे हातामध्ये आहे ना ते घालण्याचा प्रयत्न करते, जे की आपण नाही केलं पाहिजे. आपण आपले ठरवलं पाहिजे की मला आयुष्यामध्ये किंवा दिवसामध्ये शेअर मार्केटमध्ये कमीत कमी काम करताना मला एवढे माझं प्रॉफिट मला झालं की मी बंद करेल. त्यावेळेला जर आपण आपलं ते स्विच ऑफ केलं, आपलं टर्मिनल बंद केलं, तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा हा होईल. लॉसमुळे मला माझं जे काही नुकसान झालं होतं त्याच्यामुळे मला माझ्या आयुष्यात जे काही चांगल्या प्रकारे दिवस दिसायला लागले होते ते मला पूर्णपणे ट्रेडिंग हे मला बंद करावं लागलं. कारण मी माझ्या स्वतःच्या इमोशन्सवरती कंट्रोल करू नाही शकलो की जे की मला करायला पाहिजे होतं. आणि आयुष्यात माणसाला मी हेच शिकलो त्यावेळेला की माणसाची फिअर आणि ग्रीड, उत्साह आणि भीती कसा माणसाला शेअर मार्केटमधूनच नाही तर जीवनामधून बऱ्याचशा गोष्टी करायला भाग पडतो आणि त्याच्यापासून लांब जायला पण भाग पाडतो. सो आपण जर आपल्या आयुष्यामध्ये फिअर आणि ग्रीडवरती कंट्रोल करायला जर शिकलो तर ऑब्व्हियसली याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे पैसे मिळतील. जे की माझं बंद झालेलं माझं ट्रेडिंगचं करिअर होतं ते मी वर्षभर बंद ठेवलं. त्याच काळामध्ये मी एक पिक्चर बघितला होता आणि त्याच्यामध्ये एक डायलॉग होता की तुझी वस्तू ज्या ठिकाणी हरवली आहे ती तुला त्याच ठिकाणी शोधावी लागेल, त्याच ठिकाणी सापडेल, त्याच ठिकाणी मिळेल. तू इकडे तिकडे शोधून त्याचा काही उपयोग नाही होणार आहे. आणि त्या वाक्याने मात्र मी परत ट्रेडिंग करिअरशी जोडलं गेलो आणि मी माझा स्टडी वाढवला. त्या ठिकाणी मी विचार केला की माझा जो लॉस झाला तो का झाला, तर मी एका न्यूजच्या मागे पळत होतो, एका पळणाऱ्या शेअरच्या मागं पळत होतो, जे की आपण नाही करायला पाहिजे. आपण अभ्यास करून आपला पूर्ण डिसिजन घेऊन नंतर त्याच्यात जर अभ्यास करून जर पूर्णपणे ट्रेड घेतला तर ऑब्व्हियसली आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं प्रॉफिट हे जनरेट होईल. आणि मग मी त्याच्यावरती काम करायला सुरुवात केली. बरेचसे पुस्तकं वाचले, बरेचसे यूट्यूब व्हिडिओज बघितले, बऱ्याचशा गोष्टी केल्या. मी वर्षभर मी त्याच्यावरती फक्त आणि फक्त स्टडीज करत होतो की काय करू शकतो मी, काय चुकलं माझं. त्या पिरियडमध्ये माझा काही अर्निंग सोर्स पण तयार झाला, चांगल्या प्रकारे पैसे जनरेट झाले. आणि त्या ठिकाणी मग मी माझे स्वतःची एक सिस्टम जनरेट करायला तयार चालू केली की मी हे गोष्ट केल्यानंतर असं होतं. मग मी त्याच्यावरती पेपर ट्रेड केले, त्याच्यावरती काम करत जात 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 माझी ती एक सिस्टम तयार झाली. मग त्याच्यावरती पूर्ण सिस्टम तयार झाल्यानंतर मी थोडेसे पैसे, आता कारण मला रिस्क घ्यायची नव्हती, कारण माझं आयुष्याचं वय पण वाढत चाललं होतं, आता लग्नाचं वय झालं होतं आणि आता मला वेगळं काही निर्णय घेता येत नव्हता. सो त्यामुळे मी माझ्या थोड्याशा पैशांमध्ये मी सुरुवात केलं. त्या सिस्टमने मला सत्तर टक्के ऐंशी टक्क्याचा सक्सेस रेशो दिला की ज्याच्यामुळे मला चांगल्या प्रकारचे रिटर्न्स हे कमी वेळामध्ये जनरेट व्हायला लागले. आणि मी त्याच्यावरती काम करत गेलो. आणि आता मी दोन हजार चौदा नंतर जे करिअर स्टार्ट केलं होतं त्या करिअरमध्ये चांगल्या प्रकारे पैसा हा मला मिळायला लागला. अगदी इवन तुम्हाला सांगायला तुम्हाला विश्वास नाही बसणार की सात सेकंदामध्ये, पाच सेकंदामध्ये दहा दहा हजार, पंधरा पंधरा हजार रुपयांचं प्रॉफिट हे मला होत होतं, जे की मला महिनाभर जॉब केल्यानंतर मिळत नव्हतं. ते प्रॉफिट मला पाच सेकंदात आणि दहा सेकंदामध्ये मिळत होतं. ह्या सगळ्या गोष्टींचा मला चांगल्या प्रकारे यूज करायचा होता आणि ते मला लक्षात आलं होतं की आता आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. आणि हीच गोष्ट आहे की जी आम्ही पुढच्या आमच्या जे काही मित्र आहेत किंवा जे काही आमचे क्लायंट्स आहेत त्यांना सांगायला सुरुवात केली की तुम्ही ट्रेडिंग करताना कोणाच्याही सांगण्यावरून, सल्ल्यावरून काम करू नका. तुम्हाला स्वतःला काय वाटतंय, तुम्ही त्याच्यात काय अभ्यास केलाय, तुम्हाला कंपनीचं फंडामेंटल ॲनालिसिस काय दिसतंय, टेक्निकल ॲनालिसिस काय कळतंय, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा, त्याच्यावरती काम करा आणि तुमचा एक सेटअप जनरेट करा आणि नंतर तुम्ही ट्रेड घ्या. तुम्हाला ऑब्व्हियसली चांगल्या प्रकारचा फायदा होईल याच्यामध्ये. आणि मग याच्यातून जन दोन हजार पंधराला मी माझं स्वतःचं घर घेण्याचा प्लॅन केला. तुम्हाला खोटं वाटेल, मला पंधरा हजार पगार असताना एका बँकेने वीस लाखाचं होम लोन मला दिलं. का तर माझं इकडनं येणारा जो इन्कम होता तो चांगल्या प्रकारचा होता आणि मग त्याच्यामुळे माझं घर झालं. मग हळूहळू आता वाटायला लागलं की आपण जे एका दिवसामध्ये एका तासामध्ये कमवू शकतो तर त्याच्यासाठी आपण महिनाभर का काम करावं? आणि मग माझ्या मनामध्ये वेगवेगळे विचार यायला लागले की आता आपलं आपण थोडासा वेगळा विचार करावा. जॉब हा कधीही जॉबच असतो, आपण आता स्वतःचं काहीतरी स्टार्टअप करूयात, काहीतरी वेगळं करूयात आणि त्याच्यातून मग काय करायचं हा विचार आला. मग ठरवलं की आपण एक ब्रोकरेज फर्मशी जोडले जाऊयात आणि त्यांच्याबरोबर टायअप होऊन त्यांची फ्रँचायझी वगैरे घेऊन आपण नवीन business स्टार्ट करूयात. पण मग ते करण्यासाठी मला प्रिव्हियस जी कंपनी होती, जे जॉब होता, तिथे मला रिझाईन करावं लागणार होतं. पण एक पंधरा हजार वीस हजार पगारावाला माणूस ज्या वेळेला एखाद्या आईवडिलांना, मिसेसला सांगतोय का मी आता जॉब सोडतोय आणि काय करतोय, तर जग ज्या गोष्टीकडे एक जुगार म्हणून बघतंय, जग ज्या गोष्टीला एक म्हणजे वाईट गोष्ट अशी समजतंय, त्या गोष्टीमध्ये मला काम करायचंय. ही जर्नी एवढी काही सोपी नाही आहे की चांगल्या चालू असणाऱ्या गोष्टी सगळ्या डिस्टर्ब करायच्या आणि मग आपण वेगळं काहीतरी करायचं. पण यामध्ये मला माझ्या भावाने, मिसेसने साथ दिली. परंतु मला बाकीचं जे ट्रॅडिशनल विचार असणारे जे काही माझे घरातले बाकीचे व्यक्ती आहेत त्यांना मात्र मला थोडंसं समजून सांगायला वेळ गेला. त्यांना फक्त एवढं सांगितलं, मला थोडासा दिवस वेळ द्या की ज्याच्यातून काहीतरी मी तुम्हाला दाखवू शकेल. आणि मग मी माझी जॉब सोडला. जॉब सोडल्यानंतर पुढचे सहा महिने माझे एकदम टफ गेले की ज्याच्यामध्ये मला अक्षरशः घराचा ई एम आय भरायला सुद्धा पैसे मिळत नव्हते. की जॉब गेला, अर्निंग सोर्स बंद झाला, शेअर मार्केटमधून पैसे येत होते, परंतु त्यावेळेला मी बाकीच्या ज्या मेंटली जॉब सोडण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरून मला त्रास होत होता आणि माझं कॉन्सन्ट्रेट होत नव्हतं. पण नंतर ठरवलं की नाही, यातून आपल्याला आता बाहेर पडावं लागेल. आणि मग मी मात्र त्याच्यावरती चांगल्या प्रकारे फोकस केला. माझा एक शेअर मार्केटमध्ये माझा क्लायंट होता की ज्याने माझ्यावरती विश्वास ठेवला. हळूहळू त्याच्यावरतून डेव्हलप करत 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 तुम्हाला विश्वास नाही बसणार, आज माझ्याकडे तीन वर्षामध्ये चारशे क्लायंट आहेत की ज्यांना आपण ही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो आपली. त्याच्यानंतर मी ह्या चारशे क्लायंटचे पोर्टफोलिओ ज्या वेळेला पाहायचो त्यावेळेला लक्षात आलं की लोकांना उत्सुकता खूप आहे, लोकांना इंटरेस्ट खूप आहे, पण लोकांकडे पेशन्स अजिबात नाही आहेत की ज्या ह्या बिझनेसमध्ये शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये खूप घातक आहे. पेशन्स असल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे इन्कम जनरेट होतो आणि जो की लोकं करत नाही आहेत. मग मी ते लोकांना सांगायला लागलो. मग हळूहळू मी त्याच्यावरती काम करायला लागलो की आपण लोकांना जे सांगतोय ते खरं कसं का असेल, आपण लोकांना कसे चांगल्या प्रकारचे शेअर्स देऊ शकतो की ज्याच्यामध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केल्यानंतर आपला पोर्टफोलिओ पण वाढेल आणि आपल्याला पण ॲज अ ब्रोकरेज म्हणून किंवा आणखी काही गोष्टीमधून प्रॉफिट मिळेल. मग मी त्याच्यावरती चांगली जी माझी सिस्टम पहिली बनवली होती ती मी लोकांना समजून सांगायला लागलो. आणि नंतर दोन हजार सतरा अठराच्या नंतर मी लोकांना क्लासेस घ्यायला लागलो की शेअर मार्केटमधून आपण कशा पद्धतीने चांगल्या प्रकारे इन्कम जनरेट करू शकतो, तेही नॉलेज घेतल्यानंतर. आपल्याकडे सवय अशी की कोणीतरी मित्र सांगतो, टी व्हीवरती सांगतात, पेपरमध्ये सांगतात आणि मग आपण त्यात इन्व्हेस्ट करतो आणि तिथे आपला लॉस होतो आणि प्रत्येकजण म्हणतो की माझा लॉस होतो, पण लॉस होण्याचं कारण हे आपण स्वतः असतो. कोणीही येऊन तुम्हाला सांगत नाही की ही वस्तू तुम्ही खरेदी करा, ती तुम्ही करता. विकण्याचा अधिकार तुम्हाला आहे, खरेदी करण्याचा अधिकार तुम्हाला आहे आणि लॉस झाला की तुम्ही दुसऱ्याला नावं ठेवता, हे चुकीचं आहे. इथे आपण जर स्वतःवरती फोकस केला, स्टडी केला आणि चांगल्या प्रकारे जर आपण याच्यावरती काम केलं तर निश्चितच हे असे ठिकाण आहे की या ठिकाणी सर्वांना त्यांच्या हवे असणारी जी रक्कम आहे ती मिळू शकते. फक्त त्याच्यासाठी मात्र आपल्याला थोडंसं डेडिकेटली काम करायला पाहिजे. मग त्याच्यावरतीच मी माझी सिस्टम बनवली होती आणि मग ते मी लोकांना क्लासेसच्या माध्यमातून शिकवायला लागलो. थोडे दिवस क्लासेसमधून पण चांगलं झालं. क्लास करत असताना मी काही लोकांना मित्र म्हणून फ्री ऑफ कॉस्ट पण शिकवण्याचा प्रयत्न केला, पण तिथे मला लक्षात आलं की मी फ्री शिकवतोय, मग समोरचा आज आलो उद्या नाही आलो, मग त्याचं लक्ष तेवढं लागत नव्हतं. मग मी ठरवलं की मी एवढं जर डेडिकेटली शिकवतोय, माझं जर आयुष्य मी त्याच्यासाठी पणाला लावतोय, तर मग मी लोकांना काहीतरी चार्ज लावू. आणि मग याच्यातूनच माझ्या क्लासेसचा जन्म झाला. के एम पी अकॅडमी नावाने मी माझे क्लासेस स्टार्ट केले की ज्याच्यामध्ये नॉलेज मिळेल, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला नॉलेज मिळेल आणि नॉलेज आणि पैसा ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे ऑब्व्हियसली आता पॉवर आहे. सो अशा पद्धतीनं K M P knowledge money आणि पॉवर अकॅडमी अशी मी स्टार्ट केली आणि त्याच्यामध्ये मी चांगल्या प्रकारे मुलांना शिकवलं. जे ऑफलाईन शिकवत होतो समोर मी एका एका ठिकाणी वीस वीस पंचवीस पंचवीस मुलांना एका एका वेळी शिकवलं आम्ही. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना अचानकच करोनाचं सिच्युएशन आली. करोनाची सिच्युएशन आल्यानंतर आमचा जो business चांगल्या प्रकारे रन होत होता, आम्हाला ज्याच्यामधून चांगलं प्रॉफिट मिळत होतं, तो business आम्हाला ड्यू टू the lockdown आम्हाला तो बंद करावा लागला. कारण की कोणालाही माहिती नव्हतं की काय सिच्युएशन आहे, करोनाला कसं फेस करायचं आहे. मग एक महिना गेला, दोन महिने गेले, तीन महिने गेले, परंतु शेअर मार्केटकडे येणाऱ्या लोकांचा ओघ वाढत होता, परंतु समोर दिसत होतं की लॉस पण तेवढाच होत होता. मग याला कसं फेस करता येईल? मग आम्ही आमच्या क्लायंट्सला फोन्स करून त्यांना झूम मीटिंगद्वारे जॉईन करायला सांगितलं आणि अशा पद्धतीने हळूहळू आम्ही ऑनलाईन बिझनेसकडे वळालो, जो की आम्ही चांगल्या प्रकारे डेव्हलप केला की लोकांना आम्ही आता ऑनलाईन क्लासेस घेतो आणि तो क्लासेस जवळजवळ पुढच्या सहा महिन्यामध्ये आम्ही पाचशे ते सहाशे मुलांना क्लासेस थ्रू शिकवलं, ज्याच्यामध्ये आज ते सगळेजण चांगल्या प्रकारे प्रॉफिट करतायत आणि चांगल्या प्रकारे त्यांचं जे जर्नी आहे ट्रेडिंगची ती चालू आहे. आज मी तुम्हाला जोश टॉकच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे लोक शेअर मार्केटमध्ये करिअर किंवा सेकंड अर्निंग इन्कम सोर्स म्हणून बघतायत किंवा येऊ इच्छित आहेत किंवा जे करोनामुळे याच्यामध्ये आले आहेत, त्या सर्वांना मला दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये यायचं आहे, गुंतवणूक करायची आहे, तर हा एकदम चांगला पर्याय आहे. याच्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे इन्कम सोर्स हा जनरेट होऊ शकतो, परंतु त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात. पहिली गोष्ट ती म्हणजेच पेशन्स. आपल्याला याच्यामध्ये काम करत असताना पेशन्सची खूप गरजेचं आहे. आपण आत्ता शेअर घेतला की लगेच दहा मिनिटात आपले लाखाचे पाच लाख आणि दहा लाख होणार नाही आहेत. शेअर मार्केटमध्ये येताना लोकांना सरळ वाटतं की मी बँकेमध्ये पाच टक्के एफ डीसाठी रिटर्नसाठी थांबतो वर्षभर, परंतु शेअर मार्केटमध्ये एक लाख टाकल्यानंतर पुढच्या दहा दिवसात माझे दोन लाख कसे होतील, पाच लाख कसे होतील, आणि हाच तो सगळ्यात घातक विचार आहे. आपण जर याला बँकेशी कंपेअर केलं तर ऑब्व्हियसली आपल्याला चांगले रिटर्न याच्यामधून जनरेट होणार असतात, परंतु त्याच्यासाठी आपल्याला पेशन्स ठेवावे लागतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काम करताना कधीही कोणाकडूनही पैसे न घेता स्वतःच्या पैसे जे काय आहेत की जे गेल्यानंतर माझ्या घराला, माझ्या इन्कमला काहीही जगण्याला काही तोटा होणार नाहीये किंवा त्याच्या वाचून माझं काही अडणार नाहीये, असेच पैसे इकडे इन्व्हेस्ट करा, इथे सुरू करा, हळूहळू पैसे ग्रो करा. आयुष्य खूप मोठं आहे ज्याच्यामधून आपण चांगल्या प्रकारे पैसे हे कमवू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कोणतीही गोष्ट शेअर मार्केटमध्ये करताना त्या गोष्टीचा विचार करा, अभ्यास करा आणि नंतरच त्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला दिसतात तशा नसतात आणि त्याच्यावरती काम करा.
तुम्ही ऐकलेली कथा फक्त त्यांचीच नाही तर आपल्या सर्वांची आहे. काहीतरी नवीन करण्याची जिद्द असेल तर आपणही सर्व परिस्थितीला मागे टाकून पुढे जाऊ शकतो. म्हणूनच ग्लोबल अलियान्स फॉर मास आंतरप्रेनरशिपने तुमच्यासाठी एक फेसबुक ग्रुप आणला आहे, entrepreneurs नेटवर्क. या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही तुमच्यासारख्या महत्वाकांक्षी उद्योजकांशी सहजपणे कनेक्ट होऊ शकता, नेटवर्क तयार करू शकता आणि आपण या कम्युनिटीकडून इन्साइट्स देखील मिळवू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकद्वारे या फेसबुक ग्रुपमध्ये सामील व्हा.
मिल जाए जो हाथ तो मुमकिन, मिल जाए जो हाथ तो मुमकिन, मिल जाए जो हाथ तो मुमकिन आसमान को पाना होगा.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.